विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मतदार यादीमध्ये घोटाळा झाला असा आरोप केला आहे. मतचोरी करून गैरमार्गाने भाजपने महाराष्ट्रात सत्ता काबीज केली असा आरोप काँग्रेसने केला आहे. त्यामुळे आज अमरावती राजकमल चौकात अमरावती शहर काँग्रेसच्या वतीने मशाल मार्च काढून मेणबत्ती पेटवून केंद्र, राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाचा निषेध केला आहे.
आजादी!
वोट चोरों से बीजेपी से मोदी सरकार से मोदी सरकार से
आजादी! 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 आजादी!
यावेळी भारतीय जनता पार्टी व निवडणूक आयोगाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या, तर बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशी मागणी सुद्धा काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे.
हुकुमशाही से आजादी!
काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याद्वारे संपूर्ण देशाला हे दाखवून दिलं की 2024च्या लोकसभे निवडणुकीमध्ये आणि त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या लोकांनी मताची चोरी करून हे निवडून आलेले आहेत. एकेका मतदारसंघात एक एक लाख वोट त्यांनी बोगस तिथे रजिस्टर्ड केलेले आहे आणि म्हणून वोट चोरी करून, मतं चोरी करून जे सरकार आज केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे, या सरकारला ताबडतोब बरखास्त करावं आणि जो निवडणूक आयोग ज्या ज्या निवडणूक आयोगाने भारतीय जनता पक्ष निवडून येण्यासाठी सर्वच प्रयत्न केले, त्या निवडणूक आयोगाला सुद्धा बरखास्त केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आज अमरावती शहर काँग्रेस कमिटी आणि महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, NSUI यांनी हा मोठा मशाल मोर्चा इथे काढलेला आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक, शेअर करायला विसरू नका.